मम्मी, आज काय बनवते?
दाळ भट्टी.
बर. या पिठामध्ये काय काय टाकलेलं आहे?
या पिठामध्ये
हं?
गव्हाचं पीठ आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ.
बर.
हे पीठ चाळून घेतलंय.
हं.
हे मीठ, हे ओवा, हे खायचा सोडा, थोडं तेल. मिक्स करून तिंबून घ्यायचे झाले. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट गोळा करायचे. याचे असे गोळे करून घ्यायचे. याचे गोळे होईपर्यंत पाणी उकळायला ठेवले. पाणी उकळले, गोळे शिजवून घेऊ. याला वीस मिनिटं लागते शिजायला. वाफवून घेऊन मला सांगितलं तसं. खलबत्त्या घे. वीस मिनिटं झाले तर बट्ट्या शिजल्या तर मस्त झालं. असे जाळीदार दिसले ना, शिजलेले समजते. याचे अशा पद्धतीनं काप करून घ्यायचे आणि तळायचे. तळून घेऊ. आता याला आपण तळून घेऊ. मध्यम आचेवर लाल होईपर्यंत तळून घेऊ.
बघा लाल झाल्या भट्ट्या आता.
कसं का?
बघा कशी जाळीदार झाली भट्टी आणि खरपूस पण झाली. याला वरणामध्ये मस्त चुरून खायचं. ही कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.